बुधवार दिनांक पंधरा मार्च रोजी सकाळी अकरा वाजता भक्ती शक्ती चौक निगडी येथे ई पी एस पंच्याण्णव राष्ट्रीय संघर्ष समिती संलग्न ई पी एस पंच्याण्णव कर्मचारी व निवृत्ती कर्मचारी समन्वय व लोककल्याण संस्था यांच्या वतीने आपल्या विविध मागण्यांसाठी रास्ता रोको आंदोलन छेडण्यात आले. या आंदोलनात पिंपरी चिंचवड, मावळ, हवेली, चाकण, खेड, आंबेगाव, जुन्नर येथील सर्व निवृत्त कर्मचारी मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते. गेल्या सहा वर्षापासून आपल्या न्याय मागणीसाठी राष्ट्रीय संघर्ष समितीचे बॅनरखाली राष्ट्रीय अध्यक्ष कमांडर अशोक राऊत यांच्या नेतृत्वात लढा देत आहोत. संपूर्ण देशात तहसील पातळीपासून देश पातळीपर्यंत सर्व प्रकारची आंदोलने करून, प्रत्यक्ष भेटी घेऊन, पत्रव्यवहार करून आमच्या व्यथा भावना केंद्र सरकारपर्यंत पोहोचवण्याचा गेल्या सहा वर्षापासून प्रयत्न करत आहोत. परंतु केंद्र सरकार अजूनही या वृद्ध ई पी एस पंच्याण्णव पेन्शनधारक यांच्या प्रश्नाकडे गांभीर्याने लक्ष देत नाही असे खेदाने म्हणावे लागते. पेन्शनच्या आशेवर देशात दररोज सरासरी दोनशे ई पी एस पेन्शनधारक जग सोडून जात आहेत अशी माहिती अधिकार अंतर्गत प्राप्त झाली आहे. दोन हजार तेरा मध्ये कोशियारी समितीने तीन हजार रुपये पेन्शन व महागाई निर्देशांक अशी शिफारस केली होती. सरकारने दोन हजार चौदा मध्ये न्यूनतम पेन्शन एक हजार केले. आज आठ वर्षात महागाई काहीच वाढली नाही का? पती पत्नी कसे जगणार एवढ्याशा रकमेवर? त्यातही सत्तर लाख पैकी तेवीस लाख पेन्शनधारक यांना हजार पेक्षा कमी पेन्शन मिळत आहे. आजही महागाई विचारात घेता कसे जीवन जगता येईल याचा विचार केंद्र सरकारने तातडीने करावा व मिनिमम पेन्शन साडेसात हजार प्लस डी ए व मोफत मेडिकल सुविधा व वास्तविक वेतनवर उच्च पेन्शनची सुविधा आदी मागण्या पूर्ण करून न्याय द्यायला हवा इत्यादी मागण्यांसाठी आज भक्ती शक्ती चौक निगडी येथे मोठ्या प्रमाणात रास्ता रोको आंदोलन करण्यात आले.
नमस्कार, माझं नाव Ramdas Tate, the journalist association राष्ट्रीय पत्रकार संघाचा नवी दिल्ली महाराष्ट्र प्रदेशचा अध्यक्ष. या ठिकाणी आजचं हा आंदोलन मी पाहिलं, डोळ्यात अश्रू आले, कारण सर्व ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी जे कष्ट हजारो दिवसापासून कष्ट करतात, काम करतात, घाम गाळून त्यांच्या पेन्शन त्यांना वेळेला मिळत नाही आणि पेन्शन पण तुटपुंजी पेन्शन भेटते. माझं एकच असं म्हणणं आहे की हे कामगार आज जे ज्येष्ठ आहेत, अहो त्यांच्या तुटपुंजी त्याच्यात औषधाचा खर्च निघत नाही, त्यांच्या मुलांच्या शिक्षणाचा निघत, त्यांच्या स्वतःसाठी उदरनिर्वाह होत नाही आहे. मग अशा ह्याच्यात ते कसं करणार? तरी सरकारचं या ठिकाणी जाणून बुजून त्यांना डावल्याचं काम होतं. तरी माझं या ठिकाणी जे महाराष्ट्राचे आपले मुख्यमंत्री आहेत, पंतप्रधान जे आहेत, त्यांना माझं एकच मागणं आहे आमच्या the journalist असोसिएशनच्या वतीने, आपण जे माझे खासदार, माझे आमदार यांना जे आपण पेन्शन देता ही पेन्शन रद्द करा. या ज्यांना यांना काय त्यांना गरज आहे, त्यांना जनतेच्या पैशात निवडून येतात, आयुष्यारामात फिरतात, अजूनही त्यांना ज्येष्ठ होऊन त्यांना डबल डबल पेन्शन असते. ही पेन्शन सगळं रद्द झाली पाहिजे आणि तमाम ह्या कामगारांना त्याची भरपाई म्हणून त्यांना दिली गेली पाहिजे. कारण आज ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना ते स्वतःसाठी काय माग मागत नाही हो, त्यांच्या मुलांचा त्यांच्या येणाऱ्या आजारपणाचा खर्चसुद्धा भागत नाही. त्यासाठी आमच्या the journalist association राष्ट्रीय पत्रकार संघाच्या वतीने आमची एक मागणी आहे की तमाम सर्व महाराष्ट्रातले असू द्या, दिल्लीतले असू द्या, सर्व खासदारांची पेन्शन ही रद्द झाली पाहिजे. आमदारांची महाराष्ट्रातले जे पेन्शन घेतात त्यांची पेन्शन रद्द झाली पाहिजे आणि तमाम कामगार जो गरीब आहे, शेतकरी आहे, या लोकांना सुद्धा त्याचं भरपाई मिळाली पाहिजे. आणि शेतकरी जे एवढंच मला सांगतो की याच्यानंतरचं जे आंदोलन हो या ज्येष्ठ नागरिकांच्या जे कामगारांच्या सोबत आम्ही the journalist association तमाम आमच्या पत्रकारांच्या वतीने आम्ही त्या ठिकाणी त्यांच्या खांद्याला खांदा देऊन आम्ही त्या ठिकाणी लढा देऊ. या ठिकाणी माझी मागणी आहे ही माझी एकट्याची नसून तर तमाम याची आहे, कारण घडतंय समाज लोकांच्या समोर घडणारी गोष्ट आहेत. खासदार इशारामात राहतात, बंगल्यात राहतात आणि आमचा कामगार, कष्टकरी कामगार हा झोपडीत आज बी राहतोय. एवढंच माझं मत आहे. या ठिकाणी बोलतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
ते राष्ट्रीय संघर्ष समितीच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं गेल्या सहा वर्षापासून पेन्शनधारक नागरिकांच्या मागणीसाठी संघर्ष होत आहे आणि हा संघर्ष होत असताना खऱ्या अर्थानं आदरणीय आपल्या खासदार हेमा मालिनी यांच्या माध्यमातून आदरणीय पंतप्रधान मोदी साहेबांबरोबर राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अशोकराव राऊत साहेब यांनी दोन वेळेस मिटिंग केलेली आहे आणि त्या मिटिंगच्या चर्चेअंती त्या ठिकाणी मोदी साहेबांनी शब्द दिलेला आहे, लवकरात लवकर तुमचे सर्व पेन्शनधारकांची पेन्शन वाढ करण्यासंदर्भात आम्ही लवकर निर्णय घेऊ. परंतु गेले चार वर्ष झाले आम्हाला अशाच प्रकारचे खाली आश्वासन देऊन त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा निर्णय लावत नाही. तरी या ठिकाणी आज ही वेळ आलेली आहे आम्हाला की आमच्या न्याय हक्कासाठी खऱ्या अर्थानं आज रस्त्यावरती ज्येष्ठ नागरिकांना उतरावं लागलं.
ई पी एसच्या आमच्या चारच मागण्या आहे की साडेसात हजार मिनिमम बे बेसिक, त्याच्यावर डी ए, नंतर मेडिकल फॅसिलिटी, हायर पेन्शन आणि ज्यांना समाविष्ट करून घेतलेलं नाही, भारतातले असे बरेच नागरिक आहेत की ते समाविष्ट नाहीत, त्यांना समाविष्ट करून घेऊन त्यांना कमीत कमी पाच हजार मानधन द्या अशी मागणी आहे. गेले सात वर्ष मधील बरेचसे लोक भारतामध्ये जवळजवळ दिवंगत झालेले आहेत, हुतात्मे झालेले आहेत आणि तरी हेमा मालिनी यांच्याबरोबर पंतप्रधान साहेबांकडे दोन वेळेला एक एक तासाची आमच्या केंद्रीय कमिटीतर्फे कमांडर अशोक राऊत साहेब आणि कमिटी यांनी त्यांच्याबरोबर चर्चा केलेली आणि स्वतः मोदी साहेब म्हणालेत की आम्ही याच्यात लक्ष घालून लवकरात लवकर तुम्हाला पेन्शन आणि तुमचे इतर ज्या मागण्या आहेत त्या आम्ही मान्य करायचा विचार करत आहोत, लवकरात लवकर ते होईल.
आमची मागणी अशीच आहे, साडेसात प्लस डी ए.
आम्हाला मेडिकल अलाउन्स मिळावा नवरा बायकोंसाठी. आणि आत्ता ह्या मागणीची जर दखल घेतली नाही गेली तर आम्ही याच्या पुढचं आंदोलन अधिक तीव्र करणार आहोत. हे स सरकारला आमची एक आव्हान आहे किंवा एक सूचना आहे आत्ताच.
पंधरा वर्ष झाले परमनंट कंपनीत कामगार होतो आणि आज या हयातीमध्ये मला पाचशे चौसष्ट रुपये पेन्शन आहे फक्त. त्या महागाईच्या जमान्यात कसं पोट भरावं? आज उद्या जर मुलांनी सहारा नाही दिला तर आम्ही काय करावं?
नमस्कार. आज या देशामध्ये सगळ्यात जास्त जर त्रास कोणाला असेल तर एक शेतकरी आणि पेन्शनर आहे. ई पी एस नाईन्टी फायची जी पेन्शन स्कीम आहे त्यामध्ये आमच्या पेन्शनर लोकांना अगदी भिकारी लोकांसारखं केलेलं आहे. आज जी पेन्शन मिळते त्यामध्ये जे रिटायर लोक आहेत ते साधा चहा सुद्धा पिऊ शकत शकत नाहीत अशी अवस्था आहे. कुणाला एक हजार दीड हजार ही पेन्शन आहे. यासाठी कॅप्टन अशोकराव जे काही राष्ट्रीय संघर्ष समितीतून जे संघर्ष करतायत त्या संघर्षाला आमचा पूर्ण पाठिंबा आहे. आम्ही पेन्शनर लोक जे आज जीवन जगतोय ते आज अत्यंत हालाकीचं जीवन जगतोय. शासनाने याकडे लक्ष द्यावं. जसे महाराष्ट्र शासन जुनी पेन्शन योजना लागू करण्याच्या मार्गावर आहे तसे सेंट्रल गव्हर्नमेंटनेही आमची पेन्शन योजनेचं मान राखावा आणि आम्हाला न्याय द्यावा. आणि ही पेन्शन योजना कमीत कमी साडेआठ हजार जी मागणी केली होईल डी ए आणि आधी पेन्शन आम्हाला वाढवून द्यावी. ही महागाईच्या काळामध्ये अत्यंत गरजेचं आणि निगडीचं आहे. हे दोन शब्द बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ई पी एस पंच्याण्णव ह्याचा जन्म म्हणजे कामगाराच्या निवृत्तीनंतर देणारा शिक्षाच आहे. कारण ई पी एस पंच्याण्णवच्या नावाखाली भ्रष्टाचार हो किंवा काय ते काय कळाय मार्ग नाही. एकोणीसशे पंच्याण्णवपासून जे आता लागू केला आहे, आता ते कायदा रिटायर व्हायच्या मार्गावर आहे. कमीत कमी त्याला रिटायर करा आणि जे ज्येष्ठ नागरिकांना न्याय मिळवून देण्यासाठी त्यांचे पैसे कपात केले. ज्यांच्या डोळ्यामध्ये तीस वर्षे नोकरी करून पैसे जमा केलेले त्यांच्या डोळ्यात अश्रू येते आणि त्यांना मान सन्मान तर मिळतच नाही, उलट त्यांना निराधार करून टाकले. अशा कायद्याला ल-, लवकरात लवकर कमी बंद करून टाका आणि मिळणार नोकरीवर असलेल्या लोकांना न्याय मिळवून द्या. कमीत कमी ते आयुष्यात समाधान जगतील आणि ज्यांचे पेन्शन कटले त्यांना समाधानी जगासाठी आहे ते उरलेलं आयुष्य तरी स-, आनंदात जगू द्या, ही आमची शा-, सरकारकडे मागणी आहे.
भारतासारख्या कृषीप्रधान देशात ज्या देशाची साठ टक्के जनता कृषी क्षेत्रावर आणि कामगारांच्या जीवावर अवलंबून आहे, असं या दे- देशामध्ये शेतकऱ्यांना आणि कामगारांना न्याय्य हक्कासाठी रस्त्यावर उतरावं लागते, हे राज्यकर्त्यांचं अपयश आहे. आज आज कामगारांच्या जीवनमरणाचा प्रश्न निर्माण झाला आहे. प- पस्तीस चाळीस वर्ष सेवा करून अगदी तुटपुंजी दोन हजार रुपये पेन्शन मिळते, म्हणजे अगदी लज्जास्पद बाब आहे. तरी राज्यकर्त्यांनी, केंद्र सरकारने यावर तातडीने निर्णय घ्यावा.
एकशे सत्याऐंशी उद्योगधंद्यातील कामगार बंधू या ठिकाणी पूर्ण पुणे जिल्ह्यातून एकत्र झालेले आहेत. आमची जी रिटायरमेंट नंतरची पेन्सिल आहे, सांगायला लाज वाटते की दोनशे रुपयापासून दोन हजार रुपयापर्यंत मिळते. आमचे वीस वीस पंचवीस पंचवीस लाख रुपये वीस वीस वर्षाच्या सर्व्हिसमध्ये केंद्र सरकारकडे आहेत आणि केंद्र सरकारचे श्रममंत्री यांनी सुद्धा आम्हाला शब्द दिलेला आहे, पंतप्रधानांनी सुद्धा शब्द दिलेले आहेत. दररोज आमचे दोनशे ते अडीचशे कामगार वृद्धावस्थेत आहेत आणि ते मरण पावत आहेत. तरी तुम्ही शब्द देऊन जर तुमचा शब्द पाळणार नसाल तर येणाऱ्या निवडणुकीवर आम्ही बहिष्कार टाकून जो या वृद्ध आणि ज्येष्ठ नागरिकांच्या पेन्शनचं काम करील त्यालाच आम्ही वोटिंग करीन आणि जे शब्द शब्द पाळणार नाहीत त्यांना आम्ही मतदान करणार नाही. तरी देशाचे पंतप्रधान की ज्यांनी हेमा मालिनी खासदार हेमा मालिनीच्या माध्यमातून आम्हाला दोन वेळा शब्द दिला होता की तुमचा प्रश्न अगदा अगदी जटिल आणि जिव्हाळ्याचा आहे, मी जातीने यामध्ये लक्ष घालील, माझ्या डोळ्यात तुमच्या व्यथा ऐकून पाणी आलं, परंतु पंतप्रधानांनी अजून या विषयावर कोणताही ठोस उपाययोजना केलेली नाही. तरी आमची सर्व भारत देशातून शहात्तर लाख पेन्शनधारकाची नम्रपणे विनंती आहे, कळकळीची विनंती आहे की आम्हाला साडेसात हजार रुपये पेन्शन आणि नवरा बायकोला मेडिकल सुविधा लवकरात लवकर द्यावी, नाहीतर यापुढलं आंदोलन आम्ही याहीपेक्षा तीव्र करणार आहोत. कारण आता असंही वय झालेलं आहे, एकतर आम्ही पेन्शन तरी प्राप्त करून घेऊ, नाहीतर लढता लढता मरून जाऊ. म्हणून कळकळीची विनंती आहे पंतप्रधान साहेबांना की त्यांनी ताबडतोब आमच्या विषयात लक्ष घालून लवकरात लवकर E P S ninety five कामगारांची पेन्शन देण्याची कृपा करावी, ही नम्रतेची विनंती.